स्वागत. चैत्र महिना सुरू झाल्यानंतर उन्हाच्या काहिलीनं अंगाची लाही लाही होते. आपण शरीराला थंडावा शोधण्यासाठी एसी, कूलर, पंखा यांचा वापर करतो, पण श्री विठ्ठलाच्या मूर्तीला उष्णतेचा त्रास होऊ नये म्हणून सर्वांगाला चंदन लावण्याची परंपरा पंढरपुरात अनेक शतकांपासून सुरू आहे. अलंकारापेक्षा देखील सुंदर उठून दिसणारे विठ्ठलाचं रूप हे डोळ्यात साठवण्यासारखं असतं. श्री विठ्ठल रुक्मिणीला थंडावा मिळावा यासाठी खास चंदन उटी पूजा केली जाते. पाहूयात ही चंदन उटी पूजा.
चैत्र महिना सुरू झाला की उष्णता वाढू लागते. चंदनाचा लेप या काळात शरीर थंड ठेवतो आणि उष्णतेपासून बचाव करतो. चंदन हे अतिशय सुगंधी शीतल असतं. चंदनाच्या याच गुणामुळे दिवसभरातील हवेतील उष्णतेनं शिणलेल्या विठू माऊलीला शीतलता वाटावी यासाठी रोज दुपारी सुगंधी अशा चंदनाचा लेप सर्वांगाला लावला जातो. गुढीपाडवा ते मृग नक्षत्र निघेपर्यंत रोज दुपारी चंदन उटीने विठ्ठलाची पूजा केली जाते.
चंदन हे सर्वात शीतल द्रव्य आहे. आपल्याला या पंढरीश पांडुरंगाला जी उष्णता जाणवते ती उष्णता कमी होण्यासाठी आपण चैत्र पाडव्यापासून ते मृग नक्षत्रापर्यंत परमेश्वराला चंदनाच्या उटीचा लेप दिला जातो.
या पूजेसाठी मंदिर समितीनं 500 किलो चंदन कर्नाटकातनं खरेदी केलंय. रोज 1.5 किलो चंदन पूजेसाठी उगाळलं जातं. हे चंदन उगाळण्यासाठी मंदिर समितीनं अद्ययावत मशीनही खरेदी केली आहे. महापूजा बंद असल्यानं विठुरायाचं रूप डोळे भरून पाहण्याची संधी या उटी पूजेमुळे भाविकांना मिळते.
पण आता उटी पूजा ज्या चालू झाल्या आहेत त्यामुळे विठ्ठलासमोर बसायचं जे आनंद मिळतोय तो अतिशय सुंदर आणि मनाला भावणारा आहे. दागिन्यापेक्षा जे चंदनाची उटी दिली जाते देवाला, मनाला सुद्धा ओलावा मिळतो आणि शरीराला सुद्धा ओलावा मिळतो. अतिशय सुंदर आणि देखणं रूप बघायला मिळतं पांडुरंगाचं.
या चंदन उटी पूजेनं विठ्ठलाचं देखणं रूप भाविकांना पाहायला मिळतं. म्हणजे अगदी तुकोबारायांच्या शब्दात सांगायचं झालं तर राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती. Ravi Lavekar, TV9 Marathi, Pandharpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.